नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा विनोदी कार्यक्रम काही काळाच्या ब्रेकनंतर पुन्हा सुरू झाला आहे. या नवीन सीझनमध्येही तीच धमाल पाहायला मिळणार आहे. सर्व कलाकार प्रेक्षकांना खळखळून हसवण्यासाठी परतले आहेत. दरम्यान या नव्या सीझनमध्ये एक गोष्ट वेगळी आहे, ती म्हणजे बिग बॉस मराठी सीझन चार मधील एका अभिनेत्रीने हास्य जत्रेत एंट्री केली आहे. तर ती कोणती अभिनेत्री आहे, व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपण जाणून घेऊया. महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रम आता एक ब्रँडच झाला आहे. यातील प्रत्येक कलाकार स्टार आहे. अशा लोकप्रिय कार्यक्रमात बिग बॉस फेम अभिनेत्रीची एंट्री झाल्याने प्रेक्षकांना आणखी मजा येणार आहे. ती अभिनेत्री आहे अमृता देशमुख. बिग बॉस मराठी चार मध्ये अमृता दिसली होती. तिला पुण्याची टॉकरवाडी असं नाव पडलं होतं. ती आता हास्यजत्रेत येऊन सर्वांना हसवण्यासाठी सज्ज झाली आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम घराघरात पाहिला जातो आणि त्याला प्रेक्षकही खूप प्रमाणात पसंती देतात. तर मित्रांनो, आपण महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमात बिग बॉस मराठी चार मधील स्पर्धक अमृता देशमुख हिला पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.